मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्र सरकारने सातत्याने क्रीडा क्षेत्राला प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आणि दिव्यांनी पण त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि आता तर देशामध्ये आपले जे नॅशनल गेम्स आहेत, आपले जे खेलो इंडिया गेम्स आहेत, या प्रत्येक खेळ प्रकारामध्ये पहिल्या क्रमांकावर भारतामध्ये महाराष्ट्र असतो. सर्वात जास्त मेडल्स हे आता महाराष्ट्राला मिळतात. आणि आम्ही हा प्रयत्न करतो की आपल्या खेळाडूंना चांगले प्रशिक्षक कसे देता येतील. आज खरं म्हणजे खेळाडूंची एक खूप खेळण्याची इच्छा आहे, ॲस्पिरेशन्स मोठे आहेत, पण त्या ॲस्पिरेशन्स करता त्यांना तशा प्रकारचं प्रशिक्षण, न्यूट्रिशन अनेक खेळांमध्ये आज आपण पाहतोय की त्या ठिकाणी फिजिओथेरपी, न्यूट्रिशन, परदेशी प्रशिक्षक अशा अनेक गोष्टी दिल्याशिवाय वर्ल्ड लेवलवर आपले खेळाडू कॉम्पीट करू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय मागच्या वर्षी घेतला की आपल्या खेळाडूंना ऑलिम्पिक पर्यंत पोहोचवायचं असेल, वेगवेगळ्या खेळात जर त्यांना प्रावीण्य द्यायचं असेल तर त्यांच्याकरता आपल्याला आता न्यूट्रिशनिस्ट असतील, त्याच्याकरता फिजिओथेरपिस्ट असतील किंवा आवश्यक असेल तर परदेशी प्रशिक्षक असतील, हेही अवेलेबल करून दिले पाहिजे. पूर्वी आम्ही ज्या खेळाडू आपले बाहेर जायचे त्या खेळाडूंसोबत त्यांच्या मॅनेजरला देखील जाण्याची परवानगी नव्हती किंवा त्यांच्यासोबत कोणी प्रशिक्षक जाण्याची परवानगी देखील नव्हती किंवा त्याचा खर्च देखील आपण द्यायचो नाही. तेही सगळे नियम आपण बदलले, कारण आता खेळ हा प्रोफेशनल झालेला आहे. या खेळामध्ये खेळाडू तर महत्वाचा आहेच, पण त्या खेळाडूची ही सगळी जी व्यवस्था आहे, कारण इतरांजवळ ही सगळी व्यवस्था असते आणि आपल्या खेळाडूजवळ जर ही व्यवस्था नसेल तर आपला खेळाडू त्या ठिकाणी कशा प्रकारे कम्पीट करेल. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्था आपण आता हळूहळू सुरू केलेल्या आहेत. आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्या खेळाडूंना कॅश प्राइजेस द्यायचे हाही आपण नियम केला, कारण हे कॅश प्राइजेस ते काही त्याची गुंतवणूक करत नाही, तर या सगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खर्च होतो, पैसे लागतात. अनेक वेळा घरचे लोक हे त्या ठिकाणी पैसा लावल्यानंतरही त्यांचेही लिमिटेशन्स असतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये एखादा होतकरू खेळाडू केवळ पैसे नाहीत म्हणून त्या ठिकाणी खेळू शकत नाही आणि म्हणून त्यांना काय जी मदत करता येईल ती मदत आपण करतो. आज देखील आपण मागच्या काळामध्ये दिव्याला एक कोटी रुपयाचा पुरस्कार मिळाला, आज तीन कोटी रुपयाचा चेक आपण दिलेला आहे. अनेकांच्या मनामध्ये आलं असेल की हा तर तुम्ही नकली चेक दिला, हा तर काही बँकेत जाऊन देता येत नाही, तुम्ही खरा चेक देणार आहेत की नाही, म्हणून आधीच सांगून देतो, विशेषतः प्रेस करता सांगतो की आज हा चेक द्यायचा होता आणि तुम्ही प्रश्न विचारणार म्हणून आम्ही कालच तिच्या खात्यामध्ये आरटीजीएसने तीन कोटी रुपये जमा करून दिलेले आहेत. त्यामुळे उधारीचं काम नाहीये, पण मला असं वाटतं की तीन कोटी रुपये महत्वाची गोष्ट नाहीये, तर ती अजून पुढे गेली पाहिजे. याकरता जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याकरता महाराष्ट्र सरकार हे तिच्या पाठीशी आणि तिच्यासारख्या खेळाडूंच्या पाठीशी सातत्याने उभं राहील, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. आणि विशेषतः चेस असोसिएशनने एक या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे की आता जी एक जागतिक स्पर्धा आहे ती महाराष्ट्रामध्ये घेतली पाहिजे. तर स्पर्धा घेणं नाही घेणं हे तर तुमच्या हाती आहे, तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करणार आहात, पण तुम्ही जर स्पर्धा खेचून आणली तर त्या स्पर्धेकरता जे जे लागेल ते क्रीडा मंत्री आणि आम्ही सगळे मिळून निश्चितपणे करू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि नागपूरच्या तमाम नागपूरकरांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं दिव्या तुझं खूप मनापासून अभिनंदन करतो. ईश्वराला मी प्रार्थना करतो की ईश्वराने अशाच प्रकारे तुला यश देत राहावं आणि आपल्या देशाचं नाव, आपल्या महाराष्ट्राचं नाव आणि आपल्या नागपूरचं नाव असंच तुझ्या हाताने सातत्याने मोठं होत राहावं, अशा प्रकारची ईश्वराला प्रार्थना करतो. आलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना दिव्याकडनं प्रेरणा घेऊन काही ना काही आपल्या जीवनामध्ये उत्तम करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा अशी विनंती करतो. पुन्हा एकदा क्रीडा विभागाने आणि आपल्या चेस असोसिएशनने हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.